नमस्कार, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना आम्ही एक आनंदाची बातमी कळविण्यात आम्हालाही आनंद होतोय की गेल्या एक महिना आधी आम्ही Kims Manavta Hospital Nashik येथे अतिशय दुर्मिळ आणि क्रिटिकल अशा गंभीर बाळाची, 4 महिने वय असलेल्या आणि 4.2 किलो वजन असलेल्या बाळाची अतिशय जटिल अशी हृदय शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे यशस्वीरित्या आणि ते बाळ आज घरी गेलेलं आहे. साधारणतः 25 ते 27 दिवसांच्या यशस्वी झुंजीनंतर आम्ही त्या बाळाला घरी पाठवू शकलो आणि बाळ आज निरोगी आहे. तर हा आजार नेमका काय होता? या आजाराचं नाव आहे ALCAPA, Anomalous Left coronary artery arising from pulmonary artery, म्हणजे ज्यामध्ये हृदयाला रक्तपुरवठा करणारी मुख्य रक्तवाहिनी महारोहिणी म्हणजे एओटामधनं निघून तिने शुद्ध रक्त हृदयाला पुरवठा केला पाहिजे, त्याऐवजी ती निघत होती निळ्या रक्तवाहिनीमधनं, पल्मोनरी आर्टरीमधनं, आणि त्यामुळे हृदयाला कमी ऑक्सिजनचा रक्तपुरवठा होत होता. आणि त्यानंतर या ऑपरेशननंतर ही रक्तवाहिनी पूर्ववत महारोहिणीला, एओटाला जोडण्यात आली आणि त्यानंतर बाळ अगदी निरोगी आणि आज यशस्वी आयुष्य असं जगत आहे.
काय?
ह्या आजाराची सिमटम्स ही असतात की बाळाला धाप लागणे, बाळाने दूध व्यवस्थित न पिणे, बाळ वारंवार आजारी पडणे, अशा पद्धतीची लक्षणं सगळी ह्या आजारांमध्ये दिसून येतात.
ओके.
काय प्रिकॉशन घेतलं?
एक मिनिट, रेडी. समोर सर, समोर.